जवळचीच असतात बरं का, जवळची नीट सांभाळायची. आपल्या सुनाला स्वयंपाक येत नाही ही शेजारणीला कोण सांगते बुवा? ए सासा हो, एबीपी माझा पत्रकार आहे का टीव्ही नाने बातमी दिली त्यांच्या घरातलं तुम्हाला काय माहित, त्यांना त्यांच्याच बातम्या देणं होणार, तुमच्या बातम्या द्यायला त्यांना टाइम आहे का? पत्रकार घरात बिनपगाराचा फुल पत्रकार म्हणजे म्हातारी. गप्पा हाणाय गेली की कुठं सुरू, तुझी सुन लय भारी बाईन, माझी लय वाईट, तुझी लय चांगली, माझी लय वाईट, तुझ्यासारखी मला भेटाय पाहिजे होती, मग तिच्यासारखी तुला भेटलं तो मागच मी लय असती. तुम्हाला दुसऱ्याच्याच बऱ्याच चांगल्या दिसतात. उलट सगळ्या सासाला सांगतो, सुनबाचे दोष कधी माणसास सांगू नका. गल्लीतल्या माता मामाला वच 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 तिथं दोष सांगू नका, उलट तिचं गुण वर्णन करायचं. माझी सून वाह लक्ष्मीच, काय लेकीला करता, लेक दिवाळाला येतील भांडणं लावून जाते, पण खरी सुनबाई हीच माझी खरी लक्ष्मी आणि हीच माझी खरी लेक आहे. एवढं वाक्य फेका, लगेच ती म्हणते आतेबाई चहा देऊ का, तुम्हाला कॉफी करू का, लिंबू पिळून पोहे, फक्त गोड बोला. हा, आणि सुनांना बी सांगतो, म्हातारे बी मरुस्तोर काम करीन, तुम्ही बी फक्त म्हातारीचं वर्णन करायचं. घरात पाहुणे रावळे सगळे बसले ना बैठकीत, तुम्ही म्हातारीचं वर्णन करायचं. काय होतं आमच्याकडे तवा, सगळे आतेबाईची कृपा, आतेबाईच्या पायात लक्ष्मी आली म्हणून तर एवढा बंगला मोठा झालाय. आणि आमचा सासरात असला तर भोळा रुपयाचा सुद्धा व्यवहार कळत नाही, पण आतेबाईच्या पायात लक्ष्मी आली आणि पाच एकराची आमची पंचवीस एकर झाली आणि येल मांडवाला गेला आणि घरात सोन्याचा धूर निघतो, ही फक्त आतेबाईचीच कृपा. एवढं वाक्य लगेच टाका, लगेच ते म्हणते सुनबाई आज तू भांडी घासायचं नाही मी घासणार, स्वयंपाक माझ्याकडे, दोन्ही माझे. मिली म्हातारी चपात्या करू करू सुनबाई टीव्ही पडून म्हातारी चुली पडून तिकडं मालक लागले, तुझ्या तर जीव रंगाला रे जाम झाली म्हातारी, धोराने जीव तरी कुठं रंगला. ही जगलं येड आहे हो, फक्त तुम्ही गोड बोला हो. आणि घरात एक विचार ठेवा, सासून एक विचार ठेवा. इथं ब्राह्मण काका आहेत का कोण? माझ्या काकाला नेहमी सांगणे, लग्न जमिताना मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. खरं ह्यांची कुंडली जुळे, पोराचं काही नसतं हो, ते कसलं बी असो, आईसारखंच बोलतो, आईला म्हणतो तुझंच खरंय, बायकोला म्हणतो तुझंच खरंय, दोन्ही संघ आले की म्हणतो बाहेरच बरंय. मरण का हो चिमणी वनी व तोंड झाल्या ते त्याला सांगता येईना आणि बोलता येईना. आईला बोलावतं बायकोला राग, बायला बायकोला बोलावतं आईला राग. पण मुलाला तीन वाक्य सांगतो, आई बी खुश, पत्नी खुश आणि बाप बी खुश. तीन वाक्य त्यांना ठेवा. आईची करा उपासना, पत्नीची करा जोपासना आणि व्यसनापासून दूर ठेवा तुमची वासना. हा शब्द थोडेत पण महत्वाचे आहेत. आईला देव म्हणा, पत्नीचा सांभाळ करा, व्यसनापासून दूर राहा. लक्ष्मी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. घरात एक विचार ठेवा, जवळच्या माणसाचे दोष कधी माणसास सांगू नका. एखाद्याचं पटलं नाही बाजूला घ्यायचं, आपल्याला हे असं असं बरं का तुझे पटलं, माणसात त्याला वाच वाच बोलायचं नाही. दोष एकांतात सांगा, गुण माणसात सांगा. पन्नास टक्के भांडणं जागेवर कमी होते ना. आपण माणसात दोष सांगतो आणि एकांतात म्हणतो तुझ्यासारखा माणूस नाही, कुत्रा आहे काय ना काय त्याचं वर्णन करतो, माणसात वर्णन कर ना. म्हणजे ही सिस्टीम असती. हा, ही एवढे दोन वाक्य त्यांना ठेवा, आनंदात जीवनात.
जवळची माणसं क्लिअर पाहिजेत हे मला सांगायचं. शिवाजी महाराज कीर्तनाला बातमी दुश्मनाला पोच, सैनिकांनी मंडपाला याड पकडा. पण मुकादम हुशार होता, ते म्हणला थांबा रे, जे इटल झाल्या बघू. म्हणले मधी विक्षेप करू नका. म्हणजे कीर्तनात मधी विक्षेप करू नका हे त्यांना सुद्धा कळते, बाकीचं डोकं तुम्ही लावा. आता पैठण निवासी नाथ बाबा, नाथबाबांच्या घरी रोज पुरणपोळी व्हायची मायबाप. आणि नाथ महाराजांच्या घरी पोळ्या खाण्यासाठी एक सामान्य घरचा बालक येऊन राहिला होता, त्याचं नाव गावबा. अत्यंत निरक्षर होता, क ख ग ग वन टू थ्री फोर काही संबंधच नाही त्याला, ए बी सी डी वगैरे आणि तसले बाराखडीचा विषयच नाही, फक्त खाणे आणि झोपणे. पण एक संत सेवा घडण म्हणून आपलं रोज पोळ्या व्हायच्या. आणि पोळी सुद्धा गिरजा मातेने केलेली अशी पोळी होती. इको कमी ठेवा, आवाज वाढव, हे बोल नका ते शान लहान मुलं शांत बस. पोळी जर गुळवणीत टाकली तर जाग्या विगरायची. ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं. गोळण गुळवणीत पोळी टाकली की पोळीने असं समर्पणच केलं पाहिजे, डायरेक्ट आत्महत्या केली पाहिजे पोळीने, हिरगळूनच गेली पाहिजे तर ओरिजिनल पोळी. आमचा एक दोस्त एका गावात जेव्हा गेला, अरे त्याचा अंगठा मोडला पण पोळी तुटली नाही म्हणून. अरे काय लबरची का काय, लय जड असत्या तो काय काय मावल्या स्वयंपाकाला. एकाच कुकरमध्ये भाताचे तीन तीन प्रकार करतात, खाली जळकेवाडीमध्ये करपेवाडीवर कोरडीवाडी. हा स्वयंपाकाचा मेळच नसतो काय कायला. आणि नवीन पोरींनी तर स्वयंपाक करूच नका, तुम्हाला नाही, तुम्हाला ती तुमच्या तेरी बस की बात नाही हो, हो बहुत अवघड आहे म्हणले ती, एवढं सोपं नाही. काय पोरी शिकायला बाहेर आणि इकडं जर गावाकडे आल्या तर आईचा लाड मारण्याचा काय स्वयंपाकाचा मेळ लागेल. आणि लग्न झाल्यावर काय नाही, सासू जगदंबेचा अवतार. त्या गिरजा मातेच्या स्वयंपाकावरून आपला विषय निघाला बरं का. आणि एका पोरीचं झालं लग्न, सासू म्हणले सुनबाई करा पुरणपोळ्या. ते मनात म्हणले चपात्याच येत नाही पोळ्या कशा करायच्या, पण म्हणजे नाही म्हणावं तर सासू लई खवळण. तिने युट्यूबला टाकलं पोळ्या कशा करायच्या, युट्यूबवर सगळी लिस्ट गोळा केली, आमटीची पोळ्याची कुरड्या पापड सगळं. मोबाईल झाला स्विच ऑफ, निम्यात त्याला मिळच लागा ना, आमटीला मिरच्या किती टाकायच्या. पण म्हणले आमटी झणझणीत झाली पाहिजे, कमीत कमी माणसाकडे दहा तरी मिरच्या पाहिजे. अरे मारी ती का काय, माणसाकडे दहा मिरच्या, हिरवी गार नुसती आमटी केली, पाच माणसाला पन्नास मिरच्या वाटल्या म्हणा आमटीला, तिखट झार आमटी केली. म्हातारी किचन खोलीत आली आणि तिने भाजीचा कलर बघितला, तिने कलरवरनच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, मला नाही जेवायचं. म्हणले माझी शिवरात्री नवरात्रात तुमचं तुम्ही बघून घ्या, मला नाही जेवायचं. पण नवरा नुसता उड्या छानायचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. म्हातारी म्हणली मरचीन लय तिखट आहे, नको खाऊ. हे म्हणला मी खाणार, माझ्या बायकोचं तुला कधी कौतुकच नाही. युट्यूबवरून तिने स्वयंपाक केला, मी आमटीच खाणार. आई म्हणली तू मग जाणार. हा पहिलाच घास खाला आणि त्याच्या कानातनं दूर निघाला आणि डोळ्यातनं गळा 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 पाणी. त्याची बायको जवळ आली, म्हणली होय हो भाजीत काय कमी जास्त तर नाही ना झालं? हे म्हणला नाही नाही नाही, भाजी जगातच एक नंबर. म्हणे मग डोळ्यात कसं काय पाणी आलं? ते म्हणले आनंद असरू, आनंद असरू, देऊ का अजून थोडी भाजी? नको म्हणला, हेच आनंद बळच पचिवलाय, मरण म्हणला मी आता.
काय स्वयंपाक काय तरा. हे आताच्या पर्यंत स्वयंपाक करावं गिरजा मातेनं माय बाप. पोळी केली तर गुळवणी जागे विगरायची. आणि अशा पोळ्या खाण्यासाठी गावबा नावाचा एक सामान्य घरचा बालक नाथमर्दांच्या घरी राहिला. नाथमर्दांचा मुलगा हरी पंडित चार वीस सहा शास्त्र अठरा पुराण त्याच्या पाठ होती. ते जे हरीच घालीत नव्हता कोणाला. हा ज्ञान होतं ना त्याला. हा, अभ्यास केल्यावर माणसं अभ्यास असून बी जेव नम्र आहे तो खरा वीर आहे मायबाप. आता दोन चार पुस्तक वाचली की माणसं येड्यावानी करायला लागले ते. आता आपण असं ना घेप तू लई पडले तर हिथं मग जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली. म्हणून तर तुकोबाराय म्हणले नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. लोक म्हणते शिकला तेव टिक शिक टिकला, शिकला तेव टिकला हे आपल्या दृष्टीत, पण संप्रदायाच्या भाषेत जो वाकला तेच टिकला. वाकायला शिकाव. म्हणून तर तुकोबाराय म्हणले लहानपण दे गा देवा मुंगी साखरे चारवा,
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा,
लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा,
लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
रवा.
लहानपण तुका म्हणे जाण व्हावे लहानावनी लहान, महापुरी जाडी जाती ती लवाळी वाचती. नम्रता महत्वाची हो. मुंगी होऊन साखर खायची, मुंगी दिसायला आणि झटका वाईट आहे. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. मुंगी दिल्लीला, दुसऱ्या मुंगीने खनकुन कानाखाली टाकली. हे म्हणली आतरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती. उचलले जीभ लावले त्याला झपकू काय म्हणले, जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए बोरगाव, आपल्या गावातून एखादा दिल्लीला चला आणि गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसले, नॉनस्टॉप त्यांनी दिल्ली गाठली. तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, चेकिंग नाही. तिथे गेल्या त्या मुंगीनी बोरगावमधल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. घे म्हणली पोरावा न्यू पार्लमेंट दिल्ली म्हणले दोन मिनिटात मोदी साहेब येणार आहे, तुला व्हिडिओ कॉलवर मोदी साहेब दाखवते. आणि मग बोरगावमधली मुंगी म्हणली होय ग तू दिल्लीला कसं काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट मी लहान झाली आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला.
कळते का बघा, आणखी थोडं तुकडं करून सांगतो. ज्याला परमार्थात मोठं व्हायचं त्याने विकार सोडा, म्हणजे लहान व्हा, माझ्या ज्ञानोबाऱ्या रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय येणार नाही. याचंच नाव आहे मोक्ष सायुजता जोडी. हा, म्हणून नम्रता महत्वाची. मला गावबा नम्र होता. काय म्हणले तुम्ही कोणाच्या घरी जाऊन जेवण करता, आपण कोणत्या कुळात जन्माला आलो, तुम्ही जाताय कोणाची पोरं कडव घेताय, काय कळतंय का नाही तुम्हाला? वडिलांसंगच उलट पालट बोल. नाथ महाराजांचा मुलगा हरिपंडित, रामायणाचं युद्धकांडापर्यंत नाथ महाराजांनी विश्लेषण केलं आणि उत्तरकांड लिहायचं राहिलं होतं. ते हरिपंडित सारखा नाथ महाराजांना म्हणायचं, नाथ बाबा राहिलेलं रामायण कोण लिहिन? त्याला असं वाटायचं नाथ महाराज म्हणते ना आता तुझ्याशिवाय कोण आहे बाबा मला, तूच लिह, असं वाटायचं. नाथ महाराज म्हणले हरिपंडिता काळजी करू नको, राहिलेलं रामायण माझा गावबा लिहिन. गावबा <laughs> शियाळीतच गेलं नाही, पेनच हातात धरला ना त्याला पुस्तक लिहायला होता का? आणि ते होतं बोहळा आहे म्हणले, असू दे बोहळा, बोहळा असावं पण गाबोळा नसावं. गाबोळा म्हणजे अर्धा पिकला ना अर्धा कच्चा, हा ते लय भयानक असतो. निवळ येडा परवडला किंवा निवळ पंडित, ही मधली म्हणले की त्यांनी धिंगाणा केलाच. हा, कारण पंडित कधी वाद घालीत नाही, जीव अतिज्ञानी तो, आणि जी मूर्ख आहे त्याला भांडणं करायचं कळत नाही. भांडणाचा नाद कोणाला आहे, ज्याला थोडं कळतं ते जास्त वळवळ करतं. कीर्तन करताना धोतर का घालता, जीन पॅन्टीव करू का, काही प्रश्न गंधच, अरे तू लावूच नको, पण आमच्या खपल्या काला काढतो, जगू दे ना आम्हाला, आम्हीच आमचा प्रवास करून हँग झाले, तुझ्या नादाला आम्हाला टाइम राहिलाय का? त्याला एकच प्रमाणे अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैचा गोपाळ पाव्या रे. म्हणले तर गाव आता भोळा आहे, असू दे भोळा, आणि नाहीतरी देव हा भोळ्यालाच भेटत असतो. आवाज द्या, हॅलो इगो, देव हा भोळ्यालाच भेटतो. हरी पद प्राप्ती, हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, हरी पद प्राप्ती, हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाशी,
हरी पद प्राप्ती हरी पद प्राप्ती भोळा भाविकासी. हरी पद प्राप्ती हरी प्राप्ती प्राप्ती भोळा भाविकासी.
हरी पद प्राप्ती, हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, हरी पद प्राप्ती, हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाशी.
हरी पद प्राप्ती हरी पद भोळा भाविकासी.
प्राप्ती हरी भोळ भाविका
हरी पद प्राप्ती हरी प्राप्ती प्राप्ती भोळा भाविकासी.
पद भोळ
अभिमानी आशी गर्भवास, गर्भवास, अभिमानी आशी गर्भवास,
वास अभिमान मानी असली वास पद हरिमुख हरबल
हरी मुखी गाता, हरी मुखी गाता हरपले चिंता, हरी मुखी गाता, हरी मुखी गाता हरपले चिंता.
हरी मुखी गाथा हरिमुखी गाथा हरपली चिंता.
हरपली चिंता, हरी मुखी गाथा हरपली चिंता.
गाथा हरिमुखी गाथा हरपली चिंता.
हरपली चिंता, हरमुखी कथा हरपली चिंता.
हरपली चिंता
देव भोळ्याला भेटतो. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी अभिमानी अशी गर्भवास. देव भोळ्याला भेट. लय चॅप्टर माणसाचं बी परमार्थात काम नाही. चॅप्टर माणसं हे तर्कवान असतात, असंच कान तसंच कान हेच का निघ तू तिकडं पुस्तकं लिही, आम्हाला येडेवाणी करू नको. परमार्थात हा श्रद्धावान लागतो. भोळ्या माणसाचंच परमार्थात काम. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे गावबा भोळा असू दे भोळा रे, तेच रामायण लिहिणार. तर गावबाला जवळ बोलवलं आणि नाथ महाराजांनी आलिंगन दिलं. आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. संतांनी आलिंगन दिलं, त्या गावबाची काया दिव्य स्वरूप झाली. त्या गावबानं रामायणाचं उत्तरकांड लिहिलं. मायबाप, आजपर्यंत शास्त्रकारांना कळालं नाही नाथबाबांचं रामायण कुठं संपलं आणि गावबाचं कुठं सुरू झाले. इतकी नाथ महाराजांसारखी तंतोतंत भाषा, तेवढी वाणी ताकद त्या गावबाच्या निर्माण झाली. आतापर्यंत कळत नाही की नाथबाबांनी कुठं थांबविलं होतं आणि ह्यांनी कुठं सुरू केलंय, कळतच नाही. इतकी समरूपता त्या गावबामध्ये निर्माण झाली. संतांनी आलिंगन दिलं, हा फायदा आहे. अरे सामान्य घरचा बालक आहे, अडाणी आहे, पण संतांनी कृपा केली तर रामायणाचं उत्तरकांड लिहितो. हा संतांचा महिमा शब्दात सांगता येत नाही. अभंगाच्या दुसऱ्या
ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा,
ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा,
ऐसा संताचा महिमा, हो ऐसा संताचा महिमा,
ऐसा संताचा महिमा ऐसा
रे ऐसा
संताचा महिमा.
हो झाली बोलायाची सीमा,
वा वा
झाली बोलायाची सीमा,
हे झाली बोलायाची सीमा, झाली बोलायाची सीमा,
हो झाली बोलायाची सीमा, झाली बोलायाची सीमा,
झाली बोला जिसीमा, झाली बोलाया जिसीमा.
हो ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा,
भले भले. ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा
वा, ऐसा संताचा महिमा, संताचा महिमा शब्दाच्या पलीकडे. झाली बोलायाची सीमा, शब्द संपले हो पण महिमा शिल्लक राहिला. संताचा महिमा एवढा सोपा नाही. संताचा महिमा
Angel One app is built for traders. Open free Demat account today.
Investments in securities.
तो बहु दुर्गम, संताचा महिमा तो बहु दुर्गम,
संताचा महिमा तो बहु, संताचा महिमा तो बहु दुर्गम,
संताचा महिमा, संताचा महिमा, संताचा महिमा
भले भले.
तो बहु दुर्गम,
दुर्गम महिमा, संताचा महिमा तो बहु दुर्गम दुर्गम,
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते.
शाब्दिकाचे काम
नाही येते.
बहु
बहु दुर्गम जरी, बहु दुर्गम जरी झाली म्हैस गाय. बहु दुधड जरी, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय.
गाय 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 गाय.
संताचा महिमा दुर्गम आहे हो. संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. एक मला शब्द लय माझ्याकडे भांडार आहे, इकडं तुझे लागू पडणार नाही. तिकडे लोकांची डोकी येडे कराय शब्द वापर, इकडं महिमा नाही. झाली सीमाच संपली. अहो तुकोबाऱ्यांसारख्या महात्मे म्हणतात माझ्याकडे शब्द नाहीत, म्हणजे बाकीच्यांचा काय विषय? इथं तुकोबाऱ्या म्हणतात वेदाचाच वार्ता आम्हाशीच, वेद कळतो पण संतांचा महिमा कळत नाही. विचार करण्यासारखीच गोष्ट नाही बोल. आता ऐका संतांचा महिमा किती दुर्गम आहे. आणि झाली बोला याची सीमा तुकोबाराय का म्हणतात? शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने कीर्तन चालू. तुकोबारायांचं कीर्तन लोहगावला, पुण्याच्या जवळ बरं का, सध्या विमानतळ आहे. तुकोबारायांचं ते आजूळ आहे. लोहगावला कीर्तन चालू, शिवाजी महाराज कीर्तनाला आले. मला पुढचं महत्वाचं सांगायचं, शिवा हे लिंक तोडू नका बरं, ही भारकलीला ही चित्रे असतात. मी लय भेटतो त्यांना, यांना काय महाराजांनी फिराजन माऊली पटाडेन क्रियजन काय काय ते घापकुन बोलतात ते काहीतरी. हे कीर्तनात कलाकाराचं म्हणाले बोलू नको, ते माझ्यावर आला, मला तुम्हीच बोलू नका. म्हणलं मला बोलायला गावाने बोलवले. एका प्रश्न उत्तर दे मला विचारते मला महाराज अशी कोणती गोष्ट आहे ती वडल्यावर बारीक होती. म्हणलं वडल्यावर बारीक होती मला नाही येत. <laughs> ते मला किती सोपं आहे, बिडी कुठं डोकं लावत असते, जास्तच ती डोकं लावतात पण कमी नाही हो. हा बोलू नका, शांत राहा जरा. तुकोबारायांचे कीर्तन, शिवाजी महाराज कीर्तनाला आले. शिवाजी महाराज कीर्तनाला आले आणि मांडी घालून बसले. मला पुढचं सांगायचंय, महाराष्ट्राचा राजा तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत होता, ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे आणि छत्रपतींच्याही मनाचा मोठेपणा आहे. अहो चांदीचं नाही सोन्याचं सुद्धा सिंहासन बनवलं असतं, पण शिवाजी महाराजच म्हणले मी छत्रपती आहे पण मंडपाच्या बाहेर. मंडपात प्रवेश केला तुकोबारायांचा भक्त, रयतेचा दास, पांडुरंगाचा सेवक या नात्यानं मी येतो, तर माझा मोठेपणा काय कामाचा आहे? आताच्या प्रत्येकानं लक्षात ठेवणे काळाची गरज आहे. राजे कीर्तनाला कीर्तन रंगात आलं. आईसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा ह्याच्यावर सांगतो संतांचा महिमा किती वजनदार आहे. कीर्तन रंगात आलं. जवळचाच एक जण माणूस फुटला आणि त्याने ती बातमी दुश्मनाला सांगितली, म्हणजे शिवाजी महाराज कीर्तनाला आलेत पकडा. ते बी रमले हो कीर्तनात. पण मावळ्याने बघितलं, म्हणजे इतक्या सैनिकांनी येडानं आपल्याला पकडला. राजांना सावती, राजे मंडपाच्या कडेला बघितलं का आपल्याला परत चक्र आले, सगळा येडाच टाकलाय सैनिकांनी पकडायला, आणि आपण तर चार पाच मावळ्याने हजारो पकडायलेत, काय करायचं? राजे निश्चिंत घाबरू नका म्हणले. अहो ते जिजाऊ मातेच्या तालम्यात तयार झालेले माणसं कुठं घाबरत असतात का? अहो छत्रपती कुणी घडवलेत? आवाज माझी जाऊने भवना, माझी जाऊने हमे सुंदर शिवाजी राजा.
जिजाऊने जिजाऊने राजा जिजाऊने जिजाऊने.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
वा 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 वा.